नमस्कार, मी ज्ञानेश वाकुडकर. Rashtra Maharashtraमध्ये आपण चर्चा करत आहोत लोकजागर या सदराखाली. मित्रांनो, 19 तारखेला पहिलं वोटिंग लोकसभेचं या होते आहे 24. आणि गंमत अशी आहे की भारतीय जनता पार्टीच्या विरोधामध्ये देशामध्ये प्रचंड अशी लाट विरोधामध्ये उसळलेली आहे. मोदींची सगळी बदमाशी, मोदींचे सगळे भ्रष्टाचार, मोदींच्या सगळ्या कारवाया, मोदींची सगळी कारस्थानं, मोदींची सगळी चालबाजी, सगळं सगळं लोकांच्या समोर, देशाच्या समोर उघड झालेलं आहे. काँग्रेसचं खातं उठवणं काय, काँग्रेसला बदनाम करणं काय, विरोधी नेत्यांना बदनाम करणं काय, ईडीचे छापे काय, त्यातून ब्लॅकमेलिंग काय, त्याच्यातून हप्ते वसुली काय, हे सगळं सगळं मोदींचं, भारतीय जनता पार्टीचं, अमित शहाचं सगळं षडयंत्र आणि त्याच्यासोबत RSSचं आणि BJPमधले जे काही थोडेफार असतील, म्हणजे BJP हा तसाही म्हणजे खरं म्हणजे देशद्रोही लोकांचाच पक्ष आहे. जवळपास मॅक्सिमम लोक त्याच्यामधले विकृत आहेत, त्यांना कळत नाही. तुमच्या आया बहिणींची, देशाच्या आया बहिणींची इज्जत घेणारे यांचे नेते तरी हे चूप राहतात. म्हणजे फार विचित्र आहे. हे मानसिक रुग्णांचा पक्ष आहे भारतीय जनता पार्टी. देशाचा बट्ट्याबोळ, देशाचा सत्यानाश करायला निघालेला पक्ष आहे. आणि त्यात काँग्रेसवाले जे भ्रष्ट आहेत, काँग्रेसवाले इतके बिंडोक नाही हे जरी खरं असलं तरी त्यातले बरेच जे भ्रष्ट आहेत ना, मग ते अजित पवारांसारखे असो किंवा अनेक नावं आता काय काय घ्यायची, तर या <coughs> हेमंत बिस्वा शर्मा असो, अनेक लोक हे भ्रष्ट लोक तिकडे गेलेले आहेत. आणि म्हणून पण परिस्थिती अशी झालेली आहे की देशामध्ये बेरोजगार वाढतो आहे, देशामध्ये भ्रष्टाचार वाढतो आहे, देशामध्ये म्हणजे सगळ्या लेवलवरती कायदा व सुव्यवस्थेचे प्रश्न निर्माण झालेले आहेत. मणिपूर जळते आहे, आधी गुजरात जळाला होता, अनेक राज्य शेतकऱ्यांचे आंदोलन चिघळलं आहे. खरं म्हणजे शेतकऱ्यांचे 700च्या वर आधीच बळी दिलेले आहे या लोकांनी. हे सगळं अशा प्रकारच्या या अराजकतेमधून मध्ये नेण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते मोदींनी केलं, शहांनी केलं, त्या योगींनी केलं, भाजपाच्या सगळ्या खासदारांनी केलं, भाजपाच्या नेत्यांनी केलं, RSSच्या लोकांनी केलं. हा देशाचा, कारण तसेही हे देशाच्या स्वातंत्र्याच्या बाजूने नव्हतेच, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. देशाच्या स्वातंत्र्याच्या बाजूने नव्हतेच. स्वातंत्र्याची लढाई जोपर्यंत लोकमान्य टिळकांच्या नेतृत्वामध्ये होती किंवा काँग्रेस हे लोकमान्य टिळकांच्या ते नेते होते, काँग्रेसचे नेते लोकमान्य टिळक होते, तेव्हा ते लोकमान्य टिळक तर म्हणायचेच ना की बाबा या तेल्या तांबोळ्यांना संसदेमध्ये जाऊन काय करायचं, काय उपयोग आहे, काय फायदा आहे. याचाच अर्थ असा की ते बहुजन समाजाला स्वातंत्र्य मिळू नये अशीच स्वातंत्र्याच्या आधीची लढाई होती. आणि त्यामुळे त्यांना ते पेशवाई जी गेलेली आहे ती परत घ्यायची होती आणि ती त्या विशिष्ट समूहाच्या हातामध्ये असावी अशा प्रकारचा लोकमान्य टिळकांचा वगैरे ज्यांना लोकमान्य म्हणतात म्हणजे ते म्हणून घेतात असे. स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या बाबतीतही तेच सगळं काय झालं असो, पण टिळकांनी त्याच्यावर नेतृत्व करताना बहुजन समाजाचा नेहमीच दुस्वास केला. बहुजन समाजाच्या हातामध्ये सत्ता जाऊ नये अशा प्रकारेच त्यांनी प्रयत्न केले. आणि म्हणून जर समजा विचार करा, जे काही आंबेडकरवादी आहेत किंवा जे महात्मा गांधींचा सतत द्वेष करतात, बाबासाहेबांना मोठं समजण्याच्या नादामध्ये, बाबासाहेब आंबेडकर मोठे होतेच त्याच्याबद्दल वाद नाही, पण वस्तुस्थिती विसरून आंबेडकरवादी सुद्धा किंवा काही आमचे अर्धवट पुरोगामी सुद्धा नेहमी गांधींचा द्वेष करतात. गांधींनी स्वातंत्र्यासाठी काय केलं? अरे पंजाब म्हणजे आपल्या लोकमान्य म्हणजे तथाकथित लोकमान्य टिळकांच्या हातातून काँग्रेसचं नेतृत्व महात्मा गांधींच्या उदयानंतर, म्हणजे गांधींचा उदय जसं जसा होत गेला तशी तशी काँग्रेस ही सर्वव्यापी होत गेली, व्यापक होत गेली. बहुजन समाज, दलित, पीडित, शोषित सगळ्यांच्या बाजूनं, आदिवासींच्या बाजूनं अशा प्रकारचं काँग्रेसचं स्वरूप आलं आणि ती लढाई व्यापक झाली. म्हणून देशाला लवकर स्वातंत्र्य मिळालं. बरेच नेते काही स्वातंत्र्याच्या लढाईमध्ये नव्हते. बाबासाहेबांची प्रायोरिटी वेगळी होती, त्यामुळे ते स्वातंत्र्याच्या लढाईमध्ये नव्हते. त्यांना त्यांचा जो समाज पिचलेला समाज आहे, दलित समाज आहे, आदिवासी समाज आहे, या बहुसंख्य समाजाच्या सामाजिक स्वातंत्र्याची लढाई त्यांना हवी होती. त्यांच्या दृष्टीनं सामाजिक स्वातंत्र्य महत्त्वाचं होतं, त्यामुळे त्यांनी तिकडे आपली प्रायोरिटी हे केली. महात्मा गांधींचं नेतृत्व हे देशव्यापी होतं, पण तरीसुद्धा महात्मा आणि म्हणून मग ते घटना वगैरे आली, त्याच्यातून आरक्षण वगैरे आलं, हे सगळं बरोबर आहे. पण ते महात्मा गांधी आणि काँग्रेसची जर काँग्रेसचं समर्थन नसतं, बाबासाहेब आंबेडकरांना समर्थन केलं नसतं, तर बाबासाहेब आंबेडकर पहिल्यांदाही दुसऱ्या तिकडून बंगालमधून निवडून आले, त्यानंतर दुसऱ्यांदा काँग्रेसच्या भरवशावर निवडून आले आणि संसदे म्हणजे त्या घटना समितीमध्ये गेल्यानंतर सुद्धा काँग्रेसचंच बहुमत होतं. त्याच्यामुळे बाबासाहेब आंबेडकरांनी म्हणजे काँग्रेसनं किंवा नेहरूंनी समर्थन केलं नसतं तर बाबासाहेब आंबेडकरांना त्यांच्या मनातली घटना तयार करताच आली नसती, हे स्पष्ट आहे. पण असो, त्या वादामध्ये काय झालं की आपण हे उगीचच आंबेडकरवादी आता सध्या काँग्रेस ही RSSचं पिल्लू, RSS म्हणजे काँग्रेस ही RSSची जननी आहे, भाजपाची जननी आहे, अशा प्रकारच्या उटपटांग पोस्ट टाकतात. आणि म्हणून आता मी जे जे भाजपाला मदत करणारे आंबेडकरवादी असतील किंवा पुरोगामी असतील, मग ते फुले शाहू आंबेडकरांचं नाव घेऊन पुरोगामित्व दाखवायचं, पण प्रत्यक्षामध्ये मात्र बीजेपीला मदत होईल अशा प्रकारचं जे करतात, हिंदू धर्माच्या विरोधामध्ये बोलतात, गरळ ओकत असतात. हिंदू धर्मामधल्या वाईट गोष्टींच्या विरोधामध्ये आम्ही आहोतच, मी प्रचंडपणे लिहिलेलं आहे त्या विरोधामध्ये, त्याच्यामुळे वादच नाही. पण प्रत्येक धर्मामध्ये विकृती आहे आणि प्रत्येक धर्मामध्ये विकृत माणसं घुसतात आणि त्या 4, 5, 10, 5 जे काही 5-10% असतील किंवा 2-4% असतील, या विकृत लोकांच्यामुळे अख्खा धर्म तुम्ही त्याला बदनाम करू शकत नाही. अख्ख्या संपूर्ण समाजाला, हिंदू धर्माचे 110 कोटी लोक आहेत या देशामध्ये आजच्या परिस्थितीमध्ये, त्या सगळ्यांना तुम्ही गुन्हेगार ठरवू शकत नाही. आणि तरीसुद्धा मला आजचा मुद्दा असा आहे की आपण एकांगी मांडणी केल्यामुळे भारतीय जनता पार्टीचं फावलं, अमित शहा सारख्या लोकांचं फावलं, मोदी सारख्या म्हणजे गुजरातमध्ये अत्यंत भयानकच झालं ना ते गुजरातमध्ये, काय आता जाऊ द्या. तर मुद्दा कसा आहे की मोदी शहा माणसाला डोक्यावर घेऊन नाचतात लोक, चांगले सुशिक्षित डॉक्टर, इंजिनियर, वकील, प्राध्यापक, मला आश्चर्य वाटते, पत्रकार. आणि म्हणून मुद्दा असा आहे, पण आता ही 24ची लढाई देशाच्या स्वातंत्र्याची खऱ्या अर्थानं हे दुसऱ्या स्वातंत्र्याची लढाई आहे. या लढाईला सुरुवात चांगल्या दणक्यात झालेली आहे. भारतीय जनता पार्टीच्या बाबतीमध्ये देशभरामध्ये अत्यंत प्रतिकूल वातावरण आहे.
हे पार उडून जातील, पाला पाचोळ्यासारखे उडून जाणार आहेत हे स्पष्ट सांगतो. याचं एक ताजं उदाहरण तुम्हाला सांगतो. ज्या अमित शहाचा दरारा होता, या अमित शहा, कारण त्यांचा आधीचा रेकॉर्ड आपल्याला माहिती आहे, त्यामुळे अमित शहांच्या बद्दल जरा कोणी बोलायला घाबरायचे, त्या अमित शहाला बिहारमध्ये अमित शाह गो बॅक, भाजपा गो बॅक, Gujarati गो बॅक अशा प्रकारचे नारे लावले. आता गुजराती गो बॅक असे नारे लावले ते काही बरोबर आहे असं मला वाटत नाही. अमित शहाचा विरोध करायचा प्रत्येकाला अधिकार आहे, पण गुजराती गो बॅक, कारण सारे गुजराती काही अमित शहा नव्हे, सारे गुजराती काही मोदी नव्हे, त्याच्यामुळे सारे गुजराती काही भ्रष्टाचारी नाहीत. तसे कोणत्याही प्रांतातले, कोणत्याही जातीमधले, कोणत्याही भाषेमधले लोक हे 100% म्हणजे जसं बिहारी गो बॅक, उत्तर प्रदेशी गो बॅक, तर साऊथवाले गो बॅक, तर कोणी म्हणतील मराठी गो बॅक, असं बरोबर नाही. मी एवढंच सांगतो की अमित शाह गो बॅक म्हटलं ठीक आहे, त्याच्याबद्दल वाद नाही, तुम्हाला तो अधिकार आहे, जनतेला अधिकार आहे. तसा लोकांना तुम्हाला जर म्हणायचं तर एखादा भ्रष्टाचारी गुजराती गो बॅक ओके, तडीपार गुजराती गो बॅक ओके, नोटबंदीमध्ये पैसा खाणारा गुजराती गो बॅक ओके, राफेलमध्ये शेण खाणारा गुजराती गो बॅक ओके, हे मान्य आहे. पण सरसकट गुजराती गो बॅक अशा प्रकारचे नारे लागता कामा नये. पण महत्त्वाची गोष्ट, ते कोणत्याही भाषिकाच्या कोणत्याही राज्याच्या विरोधात तसे लागता कामा नये, एवढीच माझी विनंती आहे. मात्र कारण आपण महाराष्ट्रामध्ये तरी ते होऊ नये, आपल्या इथे काही नेत्यांनी केलं, ते काही नेत्यांनी केलं, आता ते शरणागतही गेले, ते जाऊ द्या, आता ते तो विषय नाही. पण महत्त्वाची गोष्ट की या निवडणुकीमध्ये तुम्हाला आता मोदींच्या विरोधामध्ये नारे लागायला लागले, यांच्या शहाच्या विरोधामध्ये नारे लागायला लागले, त्यांचा जीतन राम मांझी मुख्यमंत्री होते, माजी मुख्यमंत्री, त्यांना लोकांनी घेरलं. आपल्या हरियाणामध्ये त्यांचा जो उपमुख्यमंत्री होता JJPचा, त्याला घेरलं. लोक सळो की पळो करून सोडतायत, त्यांना उठून पळण्याची वेळ आलेली आहे. म्हणजे कपडे, काही लोकांचे कपडे फाडलेले आहेत, कपडे फाडू नये पण निषेध जरूर केला पाहिजे. आणि म्हणून महत्त्वाची गोष्ट अशी, महाराष्ट्रामध्ये आता 19 तारखेला मतदान आहे. भारतीय जनता पार्टी, आता इकडे आपले ते चंद्रपूरचे जे उमेदवार आहेत सुधीर मुनगंटीवार, त्यांनी काय मुक्ताफळं उधळली आणि किती नीच पातळीवरून स्टेटमेंट केलं. भारतीय जनता पार्टीच्या लोकांची ही विकृती आहे, विकृतांचाच पक्ष आहे, मी आधी सांगितलं. आणि म्हणून त्यात काही चांगले असतील त्यांच्याबद्दल जाऊ द्या, त्यांना ते चांगले असतील ते चुकीनं तिकडे कसे आहेत. द्रोणाचार्य भीष्माचार्य जसे कौरवांचं म्हणजे द्रौपदीचं वस्त्रहरण होत असताना चूप बसणारे द्रोणाचार्य आणि भीष्माचार्य सुद्धा तेवढेच बदमाश आहेत असं समजावं लागेल. कारण ते तुकड्यासाठी, दोन वेळच्या तुकड्यासाठी द्रौपदीचं वस्त्रहरण होत असताना चूप बसणारे द्रोणाचार्य आणि भीष्माचार्य ग्रेट असू शकत नाही, त्यांना महान म्हणता येणार नाही. ते गुरु असतील काय असतील तरी ते सुद्धा तेवढेच बदमाश होते. आणि त्यामुळे भारतीय जनता पार्टीमध्ये असलेले चूप बसलेले लोक अशा प्रलयाच्या वेळी, अशा अन्यायाच्या वेळी, सारा देश बर्बाद होत असताना जर भाजपामधले काही लोक सज्जन जरी असतील समजा एखाद वेळेस, पण ते आवच आणतात, त्यात सज्जन असण्याची शक्यता कमीच आहे. पण जर असे कोणी असतील तर त्यांनी आता सावध झालं पाहिजे, आताच सावध झालं पाहिजे, भाजपाला गो बॅक केलं पाहिजे, या देशामधून हद्दपार केलं पाहिजे, नाहीतर तुमच्या पुढच्या पिढ्या तुम्हाला माफ करणार नाही.
हा देश, ही घटना बिटना सोडा, आंबेडकरवाद्यांना, पुरोगाम्यांना, फुलेवाद्यांना, शाहूवाद्यांना, शिवाजी महाराजांचा जय जयकार करणाऱ्या सगळ्या लोकांना सांगतो, तुम्ही जर भाजपाच्या नादी लागलेले असाल तर तुम्ही सुद्धा या देशाच्या विरोधामध्ये आहात, तुम्ही सुद्धा उद्याच्या इतिहासामध्ये देशद्रोही ठरणार आहात. कारण एवढ्या कष्टानं मिळालेलं स्वातंत्र्य, एवढ्या कष्टानं मिळालेले स्वातंत्र्य तुम्ही पुन्हा चोरांच्या घशामध्ये घालत आहात, या विकृतांच्या घशामध्ये घालत आहात, हे स्पष्ट आहे. आणि त्यामुळे केवळ काँग्रेसला विरोध करण्यासाठी, केवळ महात्मा गांधींना विरोध करण्यासाठी, केवळ राहुल गांधींना विरोध करण्यासाठी, केवळ काँग्रेसच्या काही चुका झाल्या असतील त्याच्याबद्दल वादच नाही, पण काँग्रेसनं खूप मोठी कामं केलेली आहेत हेही तेवढंच खरं आहे. मोदी हा जो सगळं जे हे विकतायत ना मोदी, त्यांच्या कोणी घरच्या लोकांनी करून ठेवलं, त्यांच्या फॅमिलीनं प्रॉपर्टी करून ठेवली होती का? बीजेपीवाल्यांना विचारलं पाहिजे त्यांच्या बापांनी प्रॉपर्टी करून ठेवली आहे का? हे सगळं विकत आहेत. काँग्रेसनं काय केलं, काँग्रेसनं काय केलं, 70 साल में कुछ नहीं किया. हे एवढे बिंडोक लोक आहेत की जेव्हा 70 सालात काय केलं हे म्हणायचे त्यावेळेस त्यांना याची लाज वाटत नव्हती की यांचाही विचार केला नाही की देशाच्या स्वातंत्र्याला तेव्हा 70 वर्षही झालेली नव्हती, आता 77 वर्ष होत आहेत आणि मोदी 10 वर्षापासून सत्तेमध्ये आहेत. त्याच्या आधी अटल बिहारी वाजपेयीची 6-7 वर्ष सत्तेची होती. पण या लोकांना एवढे बिंडोक आहेत ते की तिकडून म्हटलं की हे इकडे आपले शेअर करतात आणि कुत्र्यासारखे भुंकतात. त्यामुळे माझी विनंती महाराष्ट्रामधील मतदारांना किंवा जे कोणी माझा हा व्हिडिओ ऐकत असतील त्या सगळ्यांना विनंती आहे, मोदी गो बॅक होणार झालं हरकत नाही, शहा गो बॅक असं म्हणायला हरकत नाही, कारण तो तुमचा अधिकार आहे. लोकशाहीमध्ये जर समजा कोणी आपल्या गावामध्ये कोणी चुकीचा माणूस येत असेल तर त्याला गो बॅक म्हणण्याचा अधिकार आहे शांततापूर्ण पद्धतीनं. पण Gujarati go back, Marathi go back, Bihari go back, Uttar Pradeshi किंवा दक्षिण भारतीय गो बॅक असं म्हणू नका, कारण तो त्या संपूर्ण समाजाचा, त्या महाराष्ट्रात, त्या देशाचा, त्या राज्याचा, त्या भाषेचा अपमान असतो. आणि त्यामुळे तुम्हाला म्हणायचं असेल तर महाराष्ट्रामधला एखादा बदमाश माणूस असेल त्याचं नाव घ्या आणि मग हा महाराष्ट्रीयन गो बॅक हे चालेल. जसं शहा किंवा जो कोणी मेहता, जो कोणी काही असेल, तुम्ही नाव कोणते घ्या, शहा घ्या, मोदी घ्या, कोणी घ्या, तो तडीपार असेल त्याला तडीपार म्हणा, गुंड असेल गुंड म्हणा, बदमाश असेल बदमाश म्हणा, देशद्रोही असेल देशद्रोही म्हणा, खोटारडा असेल खोटारडा म्हणा, बंडलबाज असेल बंडलबाज, जुमलेबाज असेल जुमलेबाज म्हणा, त्यांना म्हणून गो बॅक म्हणा. पण गुजराती, मराठी, बिहारी, उत्तर भारतीय, काश्मीरी वगैरे असे गो बॅक म्हणू नका अशी विनंती करतो. मात्र एक गोष्ट स्पष्ट झालेली आहे की या देशामध्ये खरी लढाई, आता लढाई जुंपली अन सारे इशारे आमचे, ही सारी धरित्री आमची अन हे सूर्य तारे आमचे, आग त्यांच्या हुकमतीला दाही दिशांनी लागली, लाटाही आता आमच्या अन सारे किनारे आमचे. आणि त्याच्यामुळे पुढचा देश, पुढचा महाराष्ट्र, पुढचं राज्य हे आपलं असावं, जनतेचं असावं, लोकशाही जिवंत राहावी, स्वातंत्र्य, समता, न्याय, बंधुता सुरक्षित राहावी आणि महापुरुषांचा त्याग, बलिदान आपण वाया जाऊ देऊ नये अशी विनंती करतो आणि थांबतो. आपण बघत राहा Rashtra Maharashtra. आणि 19 तारखेला मतदानाची पहिली फेरी आहे. भारतीय जनता पार्टीला चुकूनही मतदान करू नका. काही त्यांनी दिलं घेतलं तरी थोड्या वेळासाठी आपण भुलू नका. कृपा करून भाजपाच्या विरोधामध्ये मतदान करा. जो जो भाजपाच्या विरोधामधला स्ट्रॉंग उमेदवार असेल त्याच्या बाजूने मतदान करा अशी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.